घरातनं कोण? तुझा काय संबंध?
तुम्हाला माहितच आहे, तुम्हाला माहितच आहे मी कोण आहे.
तुझा माझा संबंधच काय नाही.
होय, समज कसं नसतो?
काहीच नाही.
दोन लेकरं झाली ती आता, संबंध कसा नाही?
आ
कुणाही लेकर माहित नाही ती मला.
दोन पोरं.
होय, हे आडवं चालते म्हणून मी आईला आणि बाप्पाला येऊ दिलं नाही. ही माणूस सरळ बोलत नाही. काय दारात यायचा या माणसाच्या? जी माणूस सासू सासऱ्याची किंमत करत नाही ती दुसऱ्याची काय किंमत करणार आहे?
त्याच्यात
काय करायचंय आडवं बोलून?
आ आडवं आडवं बोलायचं. झाली आता जेवण खावणं, जावाई सकाळ आता काय जाऊन करणार आहे?
नगर राहायला नगर कुठं आहे ती घरी, काम आहे ती घरी.
का आता जाऊन तू काय करणार नाही? होय राजे, जाऊन काय करायचं आता?
जाणवय जाण का कोंबडे आहे त्या, माणसं आहे ती,
हा?
राम राम पाहुणं
गुरं आहे ती. राम राम. काय चाललंय काय नाही.
यायला लगा लय जण आले ती, काय भानगड आहे?
लय जर नाही ती, लय जर नाही ती.
हा ती मेवना बी आलाय 2-3 दिवस झालं, आज मुलगा बी आलाय, तुम्ही पण दोघं आलाय. बहिणीनं काय सांगितलंय काय?
सांगायला अजून
काय सांगायचं?
का तर सांगताय ती पुन्हा बघू सांगितल्यावर
लय लय भांडताय
नाही,
काय नाही काय.
तुम्ही,
बहिणीकडे जरा बघायचं आहे, ढिलं सोडतोय म्हणून लय लागली नेट करायला.
लय भांडताय तुम्ही बहिणी संगट.
बहिणी सगळं भांडतोय नुसतं, शेचाय पाहिजे चांगली.
बघवना ग माझ्या आलाय तुम्ही माणसं म्हणून बघवना पोटात दुखायला लागले या.
नाही तू घेशील अजून सगळे अशी तुझी गोळा करून,
हा बघवना पोटात असं गोळा फिरत असल.
गोळा फिरू दे नाही तर उलटी होऊ दे.
हा खाल्लं पिल्लं जेवलं काय सुख दुःख विचारलं का?
हा विचारला
आ
सुखदुःख तुझी एवढी फॅमिली आली म्हणल्यावर सुखदुःखाला तर नाही तो त्यांना नक्की काय तर त्यांचं कान भरले होतं, त्यामुळे तर ती माझ्याकडे काय तर वाईट नजरेने बघायला आली ती.
तुमच्याकडं तुम्हाला वाईट नजरेनं बघितलं तुम्हाला काय तर लगेच होईल ना.
हा काय माहिती तो माराय सांगितलंय का काय सांगितलंय?
आ मग अजून कसं मारलं नाही रे पोरानं? बघा की माणसाकडे एक बार बघा चांगलं.
कोण मारताय बघू दे मला. हो कोण मारणार आहे?
खेळावलंय अगं या माणसानं. कुठलं चित्राबाचं बघा ना, रानातलं बघा ना, लोकांची रानं सगळी नांगरून पडली ती या खणकटून खात खातूर झालंय. त्या रानाकडे सुद्धा बघा ना, तर उगवाय जाते तर ती मावळा येतात. काय या माणसाला बोलायचं? कुठल्या शब्दाने नीट बोलायचं?
म्हणून तर
आता
आ ती
आले,
सगळं घर तुला पाहिजे, रान तुला पाहिजे, आणि दुसऱ्याला कशाला बघायला सांगते तू?
पोरगा हिथं आहे मनुष्य आली ती. ती पोरगा इथं आहे, भाव इथं आहे म्हणून भेटाय आली बघाय.
हा
पोरगा दवाखान्यात न निघले निघले इकडं का आलं म्हणून ते 3-4 दिवस झाले इथं आहे. तुम्हाला एका शब्दाने बोलला ती बोलला का भाव माझा?
कोण ती काय बोलणार आहे?
आ बोलला काय?
त्याला बोलल्यावर कसं आहे ती माहित आहे.
काय बाय असं ना धमकी देऊन गार करताय माणसं, धमकी न गार करताय माणसं,
हा धमकी म्हणजे बारका जर मोठ्याला बोलायला लागलं तर सुट्टी नाही परत,
म्हणून ते मर्जी नका बसलंय.
मर्जीनच का बसावं लागेल, बसलंय नाही.
हा माझा दाजी चांगला कसं वाटतंयस का आता? आ दिसत तसं नसतं.
बरं जाऊ पाहुणं, हिचा दररोजचाच तमाशा आहे, वैतागून गेलोय. घरात तर येऊच वाटत नाही.
बर. हा,
जेवण खाण काय केलं का नाही? का आणू द्या काय बाहेरनं पार्सल फिरसल दोघाला?
काय गरज नाही, माझी मी खंबीर आहे.
जेवण खाणं केलं, नाश्ता तेवढा राहिलाय.
नाश्ताही काय करणार नाही, त्या मागची नाही.
मग
नाही
कोण तर बघावं लागल, मग नाश्ता आणावं लागल.
कोणाकडे बघता तुम्ही नाश्त्याला?
कोणीकडे तर जायचं, आपलं आड्यावर गेलं म्हणजे तिथं नाश्ता पाणी सगळं भेटतंय.
आड्यावरला नाश्ता मला चालत नाही,
का बंद केली काय घ्यायची?
मी घेत नाही. पीत तू
मग तीच जाऊ की चला दोघं.
कशाला तुम्हाला बिनकामाचा कुठं आमची मेहनवाले पण असं नसं काय गोष्ट झाली.
काय नाही, माझं दररोजचं झालंय आता.
रोज पे पाहिजे आहे.
आपलं उठलं की एक काम, सकाळ आंघोळ करून हल्ला की आड्यावर, उतारली की संच्याला घरी यायचं.
हा
घरी आण खायला नाही, पाणी नाही, काय नाही, घरच्यांचा तुकडा देखील आपण खात नाही.
बरोबर.
मग घरी कशाला यायचं? तिकडच लोळत पडायचं.
घर आपलं आहे, घर कोणाच्या बाजू नाही, माझ्या बाजू घर आहे.
घर आपलं आहे, बाच घर आहे,
गुरं माझ्या इथे, त्यांना रान पाहिजे ना घे.
सगळं माझं आहे दाजी, सगळं त्यांचं आहे. राबाय मोलकरीण तेवढी मी आहे, सगळं त्यांचं आहे. परपंचाचं याड लय आहे.
कोणाला करून ठेवायचं आहे?
आ तुम्ही कोण बोलत नाही हो दाजी, म्हणून या माणसाने एवढा फायदा घेतलाय.
कोणाला करून ठेवायचं आहे?
अगं बोलून तर कोणाला फायदा? बोलून इकडे बोला तर पाहून तिकडे, इकडे बोला तर मी आता बोलायचं कोणाला? बोलायचं कोणाला?
मेहुणीला सांगा की जरा थोडीशी नॉर्मल तिची बुद्ध्या कमी चालायला लागली.
हा, बोलायचं कोणाला?
उठले सुटलं भांडण, दिल्यानं बोलतच नाही.
दिलं कशा बोलते?
निभार बोलू
दावा येऊन बोलायचं.
आता इथनं तसंच करते.
तुम्हाला चांगलं सांगायचं आहे हे चांगलं सांगताय होय?
अहो सांगितल्याशिवाय काय मग? दिल्या मला दावा बांधून बोलायचं ना.
आता उद्या तीच आहे, उद्या परवा दिवशी तुम्ही जर रँकीवर रुळावर नीट गाडी आली तर बरं आहे, नाही ज्या दिवशी ताई माणूस पिऊन येईल का नाही, मी सरळ हात पाय बांधणार आहे.
हा,
कोणाचं?
तुमचं नुसतं पिऊनच येऊ दे.
माझा हात पाय बांधणाऱ्याला मी उलट टांगेल.
सुधीत नसल्यावर तुमचं तुमचं शरीर तुमच्या ताब्यात नसेल, तुम्ही कोणाला उलट टाकणार आहे? आ आणि उतरल्यावर मी नाही
उतरल्यावर तर गावल की मला.
कशाला चांगलं असताना प्यायचं कशाला?
सोडल्यावर बघ की
चांगलं राहायचं आता. हा, भांडण कशाला करायचं?
सोन्यासारखी दोन लेकरं आहे ती नाही कळत.
लेकरं आहे ती. हा,
मला सांगा, हिला घरातलं काय आणायचं आहे?
तेवढाच तीनदा माणूस, तेवढाच तीनदा मला टोमणं हाणते बघ, तेवढंच.
कुणाचं चार पैसे ते घ्यायचं हिला आहे काय? हा नसलंही तेवढं हिला कसं सांगायचं हे घरात नाही आणावं, ते कुठनं आणा हिला माहित आहे.
भांडणं झाली का तुमची?
काय आता दाजी तुम्ही माणसाला
मग आता देवी विसरून जायचं का चालू ठेवायचं? असं
ती नीट राहिलं मी नीट आहे व.
नीट राहायचं.
भांडत जाऊ नको तो बी.
तो बी नीट राहायचं, ह्यांनी बी नीट राहायचं, निवांत करायचं, खायचं.
नो दाजी मी कशी आहे तुम्हाला माहित आहे ना, कष्ट किती करते हे पण माहित आहे तुम्हाला.
कष्ट घेत कोणासाठी करता तुम्ही?
मग ह्यांना कसं कळत नाही?
एकामेकासाठीच करता, दुसऱ्यासाठी करताय, आमच्यासाठी कष्ट करताय का?
पण नाही, पण त्यांना कळायला नको का?
आणि मग
सांगा किती करते काम मी?
कळतं ते आपोआप कळतं, आपोआप कळतं.
आ
फक्त भांडू नका.
आम्ही करतोय ते काय लोकांना करतोय का?
ही असंच माणूस आडवं आडवं सारखं चालते तर सारखं आडवं.
हा पोरांना खायला आणलं परवा, नाही म्हणजे रस्त्यावर असलं खायला नाही दिलं फेकून.
मला खायला रस्त्यावर असतो, रस्त्यावर खायला कुठे घरी असतं
हा
कुठं
मांडल्याला
आणि असलं
तसलं
कुठं रस्त्याला मांडलेलं असतं खायला.
बादन पीत आणायचं नाही.
ते क्रिएटचं पुढं कुठं काय काय तसलं ते पुंगळ्यान पिंगळ्यान.
आणि सकाळ उठून चहा केला आणि मी आणलेलं ब्रेडचं पाव इकली खात बसली रस्त्यावर, कशाला खायचं मग?
जिबीला हाड नाही म्हणून बरं आहे, जिबीला हाड नाही म्हणून बरे आहे,
हा
मग आता आणलंय म्हणल्यावर खायचं नाही तर काय करायचं?
सहज उचलती या. आ
दुसऱ्या दिवशी इलेक्शनला गेलो, गावात चार माणसं गाठ पडते, ती माणूस थांबत, मतदान होतं थांबलो, आलो येताना आणल्या पुंगळ्या. आपण काय खात नाही म्हणजे तळायचं आपलं खायचं काय नाही. इलेक्शन दिवशी पुंगळ्या आणल्या, तळून खायला म्हणलं तेवढी तोंडाला चव येईल.
होय, चव घेतली गावाला.
काय नाही मी येतो रे, ह्या माय लेकरांनी पाक आखा पोळा हापसून ठेवला आणि वरनं अजून म्हणते तुमच्या पोटावर पाय देणार आहे.
मी आज खाल्ला बघ,
पण ह्यांना काय मला समजून काय उपयोग आहे?
सोडती गे गावात ना रिकामा.
मी नसेल तेव्हा मटण आणते ती करून खाते ती. मी आल्यावर म्हणते ती आम्हाला माहित नाही कोणी आणलं. त्या दिवशी उचललं पातेल दिलं फेकून बाहेर. खावा म्हणलं काय खायचं.
खाल्लं मग
कुणाच्या बाच फेकून दिलं बाहेर,
खाल्लं असेल कोणतरी, कोबतरी आहे त्या, कोंबडी आहे त्या, कोणीकडे
कुत्र्याला खाल्लं गे.
नीट राहिलं तर नीट आहे,
खाल्लं ना.
ती माणूस नीट राहत नसते दाजी, ती नीट राहत नसते ती.
आणि जर आडवं चालायला लागली तर घरात त्यांना खाऊ देणार नाही.
आणि परपंचच याड नाही, नुसती क्वाटरा माग क्वाटरा आणि हिंडायला जोडीदार रोज एक नवा झालं. या माणसाचं कामच झालं.
ती नवा भेटून नाही जुना भेटून तुला त्यांनी घेणं देणं नाही.
मला हे बोलायची इच्छाच नाही ताई, मला बोलूच वाटत नाही माणसासंग.
आ परपंचाचं त्यांच्याच वाटोळ होतंय
मग हा तसंच आहे. मला तर काय तू निघून गेल्याशिवाय माझ्या परपंचाचं रांकी लागत नाही.
मग तर होतोय निघून गेला होतोय परत.
मी गेले त्यांचं कशाचा परपंच आहे? आ कसं करायचं
माझी मी बघीन की कसं करायचं ते, काय करायची माझी मी ठरवीन.
ठरवणार मी?
जागी निघून.
वय मी गेल्या दिवसाचा नाही दिसते रातच्या नाही त्या.
हा
आ
चांगलं दिवसाच पडतंय आता, रातचं पडत ना.
मी जा, तू मला काढाय बसली घरात बाहेर, मी नाही जाणार.
तुम्हाला काढणारी घरात कोण? तुझा काय संबंध?
तुम्हाला माहितच आहे, तुम्हाला माहितच आहे मी कोण आहे.
तुझा माझा संबंधच काय नाही,
होय समज कसं नसतो
तिथं कुठ दोन लेकरं झाली ती आता,
काहीच नाही.
आ
संबंध कसा नाही दोन पोरं.
कुणाही लेकर माहित नाही ती मला.
होय हे आडवं चालते म्हणून मी आईला बाप्पा आला येऊ दिलं नाही. ही माणूस सरळ बोलत नाही. काय दारात यायचा या माणसाच्या? जी माणूस सासू सासऱ्याची किंमत करत नाही ती दुसऱ्याची काय किंमत करणार आहे?
त्याच्यात.
काय करायचंय आडवं बोलून?
आ आडवं आडवं बोलायचं.